कांदा लावला, चिटकला आता. गेल्या रविवारी लावला, बरोबर आहे.
तर मित्रांनो, त्या दिवशी आम्ही तुम्हाला मोहरीचं हिरवं झाड दाखवलेलं, तर आता हे वाळलेलं आहे पूर्णपणे बघा.
लसूण, लसूण लावला.
कधी लावलेलं आहे इथं?
त्याला दीपावलीमध्ये.
दीपावलीत लावला का?
हम्म.
त्या दिवशी आपण लावत होता कोणचा आहे?
ती पलीकडला कांदा.
ती पलीकडला आहे.
हम्म.
आता तिकडल्या एकरात काय लावला?
तिकडं हरभरा.
हरभरा लावला का? आणि बांधावर?
बांधावर का? बांधावर चपाती जातो सांगतो.
हां.
मोहरी.
ही मोहरी त्या दिवशी हिरवीगार होती.
हम्म. हिरवी होती, आज वाळली आहे.
हां.
ज्वारी.
कुठं?
रोडच्या साईडला.
रोडच्या साईडला आहे का? चांगली होती का?
ज्वारी चांगली आहे.
कधी लावलेली?
ती त्याला 2 महिने झाले.
हां हां, 2 महिने झालं का?
दोन. हम्म.
कोणची आहे ज्वारी?
आपली घटाची म्हणतात.
हम्म?
घट घट ज्वारी.
गटाची ज्वारी का?
हम्म.
हम्म. किती खर्च आलता ज्वारी लावायला?
ज्वारी लावायला 1000, 3000 रुपयाचा.
3000.
हं.
ट्रॅक्टरनं लावलेलं का बैलांना?
बैलांना लावलं, खात बी.
सगळं मिळून 3000.
हम्म, हम्म.
बघा मित्रांनो, कसली ज्वारी आली आहे तिकडं बाहेर. आणि हे तर गहू लावलेला का?
गहू.
कधी लावलेला?
त्याला 1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला का?
आता वंबी एक एक निघून आहे.
हां हां. आणि कोणचं आहे गहू?
2189.
जात त्याची?
2189.
हां. आता मामांना त्यांच्या शेडमध्ये बैल ते बांधून ठेवलेले आहेत. गाय बाहेरच आहे.